नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत महारेराच्या एका आदेशासंदर्भात, ज्यामध्ये महारेराने महारेराकडे तक्रारीची सुनवाई चालते त्यावेळेस पक्षकारांनी कोणत्या प्रकारचा शिष्टाचार पाळला पाहिजे याचे काही नियम महारेराने घोषित केलेले आहेत. त्या नियमांचं पालन करणं हे पक्षकारांना, वकील असतील, पक्षकार असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, यांनी पाळणं अतिशय गरजेचं आणि आवश्यक केलेलं आहे. जर तुम्ही हा शिष्टाचार पाळला नाही तर कदाचित तुमच्या तक्रारीवरती किंवा जर तुम्ही विकासक असाल तर तुमच्या बाजूवर वेगळा आणि विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हा शिष्टाचार जो आहे तो पाळला गेला पाहिजे. वर्तन जे रेराने सांगितलेले नियम आहेत त्याचं पालन वर्तनातून दिसलं पाहिजे. महारेराने ज्या पाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत त्या असं आहे की ऑनलाईन सुनावणीच्या दरम्यान कपडे व्यवस्थित घालावेत, शिस्तबद्ध वर्तन करावं आणि फोनवर बोलू नये. दुसरं आहे की न्यायालयाचा सन्मान करावा. जर तुम्हाला बोलायला सांगितलं नसेल तर तुम्ही बोलू नये, हा साधा सरळ नियम तुम्ही पाळला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ सुरू ठेवणं तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुम्ही जॉईन झाल्यानंतर, ऑनलाईन जॉईन झाल्यानंतर तुम्ही तुमचा व्हिडिओ हा सुरू ठेवला पाहिजे, कारण त्याद्वारे रेकॉर्डिंगद्वारे तुमची ओळख निश्चित करणं हे रेरासाठी सोपं जातं, रेरासाठी गरजेचं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला बोलण्यासाठी सांगितलं जाईल तेव्हाच तुम्ही बोलायचं आहे, इतर वेळेस तुम्ही बोलायचं नाही आणि बाकीच्या पूर्ण वेळेत तुम्ही म्यूट राहायचं आहे. जेव्हा तुम्हाला बोलायला सांगितलं जाईल त्यावेळेस अनम्यूट व्हायचं आणि मग बोलायचं आहे आणि बोलणं झाल्यानंतर स्वतः म्यूट करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुनावणीसाठी तुम्ही वेळेत सहभागी व्हायचं आहे, एकमेकांशी बोलायचं नाही, प्रतिपक्षाशी थेट बोलायचं नाही. या नियमांचं पालन करणं तुम्हाला बंधनकारक आहे. या या निर्देशांचं काटेकोर पालन न केल्यास MahaRERA आवश्यक ती कारवाई करू शकतं. कदाचित तुम्हाला त्या दिवशीच्या सुनवाईमध्ये ओरडलं जाऊ शकतं, कदाचित तुमची सुनवाईसुद्धा त्या दिवशी घेतली जाणार नाही वगैरे असे काही गोष्टी होऊ शकतात आणि त्याचा विपरीत परिणामसुद्धा तुमच्या बाजूवरती होऊ शकतो. तर रेराच्या सुनवाई दरम्यान या सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. ही माहिती जर तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि Dear Society चॅनलला सबस्क्राईब करा. आपण समाजात जबाबदारीने वागलो तर कायदासुद्धा आपल्यासाठी जबाबदार राहील. बेल आयकॉन दाबून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा ना अशाच प्रकारे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आम्ही देत राहू, ज्याच्यामधून तुमच्या ज्ञानाचं संवर्धन आणि ज्ञानाची वृद्धी व्हायला मदत होईल. धन्यवाद.